दिवस ते सोनेरी असे गेले सरून, जबाबदारीच्या ओझ्याखाली बालपण जाते विरून. घर संसार मुलं बाळं यात गेले हरून. इथे आल्याने वाटलं हाच तो क्षण, निखळ हसू आणि मुक्त जगणं कवेत घ्यावं भरून. हाय फ्रेंड्स, ही माझी शाळा नेताजी सुभाषचंद्र हायस्कूल, कोयनानगर. हा शाळेचा खूप मोठा परिसर आहे. ही शाळेचं ऑफिस आहे. ही शाळेची नवीन इमारत आहे आणि आम्ही होतो तेव्हा ही नव्हती, आता हे नवीन बांधकाम आहे. ह्या शाळेत माझे मम्मी पप्पा, काका, आत्या वगैरे आणि आता मी पण सातवीपर्यंत होते. आणि इकडे जरा फोटोशूट केलं. माझ्या मुलाच्या हातात हे मडकं दिसतं, त्याची एक वेगळीच स्टोरी आहे, ते मी नंतर शूट करेनच. तर चला मी दाखवते. आता मी घरी आलो आहोत आणि आमचे बापू काहीतरी करतात आहे. हे माझे 3 नंबर काका आहे, ज्यांना आम्ही बाप्पू म्हणतो. ते दालचिनीची साल काढतात, म्हणजे आपण जे मसाल्यामध्ये वापरतो ती तमालपत्र आणि दालचिनी. आमच्या घराजवळ खूप साऱ्या प्रकारची झाडं आहेत. आता तिकडे कोणी राहत नाही फार. गावाला आम्ही फक्त दिवाळी आणि मेमध्ये येतो, त्यामुळे तेवढं मेंटेन केलं गेलं नाही आहे, तरी पण ठीक आहे. हे माझं माहेरचं घर. जा समोर रोड दिसतो तो धरणाकडे जातो. आमच्या इथून एक 10 मिनटं, 5 ते 7 मिनटाच्या अंतरावर धरण आहे, कोयना धरण. आणि आता आपण ज्या शाळेमध्ये गेलो होतो त्या शाळेला जाताना आम्ही ह्या ज्या पायऱ्या दिसतात तिथून वरती पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याने वरती जायला रोड आहे. आणि ही माझी छोटी बहीण आहे, माझं छोटं पिल्लू आहे, माझे मिस्टर, हा माझा भाऊ आहे, हा माझा मुलगा आहे. परवा लागलं आहे त्याला, किती लागलं आहे बघा. आणि गावाला आल्यावर ही मुलं खूप छान एन्जॉय करतात. खूप छान दिवस असतात लहानपणीचे खरं तर. आणि ह्याच त्या पायऱ्या, ह्या पायऱ्या अगदी वरतीपर्यंत आहेत, शाळेपर्यंत. आणि ह्या आजोबा आणि नातवाचा छान फोटो.